सुंदर क्षण आहे हा आपल्या जीवनातला सर्वांच्या. मित्रांनो, मी तर स्वतः शेतीतले सारे कामं करून आल्यामुळं बोरं, ऊस गीस, शेंगा वगैरे सर्व माहिती आहे. परंतु रामभाऊ, त्यांची फॅमिली, त्यांचे काका, हे मामा, या सर्वच मित्रमंडळी धन्यवाद द्यायला पाहिजे. कारण काका, एक खरं बोलतो मी मनातून की हा जो रानमेवा आहे, हे खाण्यासाठी, नेण्यासाठी, वेळ देण्यासाठी इतकं मन मोठं फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचं आहे.
खरं आहे.
तुम्ही शहरात गेले, ते शेंगाच्या दुरड्या जर विकत आणल्या तर लोक झाकून ठेवते, झाकून
<laughs>
झाकून ठेवते. म्हणजे इतके लोकांचे मन, आज पैसा वाढला पण मन कमकुवत झाले.
खरं आहे ते.
पैसा सागरासारखा झाला पण मन कपासारखं झालं.
खरं आहे ते.
आणि हे आम्ही प्रत्येक वेळी सांगतो की हे खरा आनंद आहे. हे काय पहा, आज आम्ही आलो, तुम्ही सारे कामधंदे, तुमचा दिवस डुबला आज.
खरं आहे ना, खरं आहे ना.
हे प्रेम आहे आणि हेच जीवन आहे. और.